अप्रतिम सुंदर आणि एका मिनिटामध्ये साडी शिलाई करणार आहोत. बावीस इंच लांबी घेतलेली आहे, कपड्याची रुंदी घेतलेली आहे साडेसात इंच. दोन्ही साईडने शिलाई करून करून घेतल्यानंतर दोन्ही साईडने शिलाई करून घेतल्यानंतर एका साईडने आपण प्लेट बनवायला सुरुवात करणार आहोत. एका साईडने प्लेट बनवायला सुरुवात केल्यानंतर अर्धा इंचाच्या अंतरावरती दाखवल्याप्रमाणे अशा प्लेट बनवलेल्या आहेत. प्लेटच्या साईडने इथे आपण कमर बेल्ट न लावता अतिशय सोप्या पद्धतीने ही साडी बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे प्लेटच्या साईडने प्लेटचा मध्य घ्यायचा आहे, मध्यावरती अशी खूण केलेली आहे, पाहू शकता. आता एक अशी पट्टी घेतलेली आहे आणि या पट्टीचाही मध्य घेतलेला आहे. साडीचा मध्य आणि पट्टीचा मध्य असा एकत्र पिन लावून घेतला म्हणजे दोन्ही साईडने आपली पट्टी सारखी आहे. आता आपण ज्या प्लेट शिलाई केलेल्या आहेत तेवढ्या प्लेटवरती पट्टी अशी शिलाई करून घेऊया. आता दोन्ही साईडने आपली पट्टी सारखी शिल्लक आहे, पाहू शकता. आता या पट्टीचा आपल्याला समोरच्या साईडने असा दुमडून छोटासा बेल्ट बनवायचा आहे. दाखवल्याप्रमाणे अशी आपण पट्टी दुमडल्यानंतर साडीचा वरचा प्लेटचा भाग अशा पद्धतीने छान असा आतमध्ये शिलाई झालेला आहे आणि दोन्ही साईडने आपली अशी नॉड तयार झालेली आहे. ही नॉड आपण कलशला बांधण्यासाठी शिलाई झालेली आहे. अतिशय सोपी पद्धत आहे ही साडी शिलाई करण्याची. ही साडी बनवू शकता. दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने ही तयार झालेली आहे. आता आपण जो वरच्या साईडने पदर घालतो तो पदर बनवण्यासाठी इथे साडेपाच इंच रुंदी व बावीस इंच लांबीचा असा कपडा घेतलेला आहे. या कपड्याला सुद्धा काठ आहे. आता काठ सोडून बाकी साईडने आपण शिलाई करून घेऊया. दाखवल्याप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने आपण ही साडी शिलाई केलेली आहे. तसंच नऊवारी साड्यांचे खूप सारे कटिंग शिलाईचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत, नक्की पहा. तसंच नऊवारी साड्याचे व्हिडिओच्या लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आजही खणाची साडी खूप सुंदर अशी बनलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मैत्रिणीसोबत नातेवाईकांसोबत शेअर करा. आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, तुमचे मनापासून धन्यवाद.